नमस्कार. चोरी हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? रस्त्याच्या कडेला कोणीतरी चाकू दाखवून लुटतंय असंच काहीतरी चित्र उभं राहतं, बरोबर? पण खरं सांगायचं तर तो काळ आता जुना झालाय. जग बदललंय आणि चोरांच्या पद्धती तर त्याहूनही जास्त बदलल्या आहेत. आजची चोरी रस्त्यावर नाही, तर ती होते आपल्या सगळ्यांच्या स्क्रीनवर. चला तर मग या नव्या जमान्यातल्या चोरीच्या पद्धती नेमक्या काय आहेत आणि त्यापासून स्वतःला कसं वाचवायचं हेच आज आपण समजून घेऊया. आणि हे वाक्य ना, ते आजच्या परिस्थितीचं अगदी अचूक वर्णन करतं. आजचे चोर चाकू घेऊन येत नाहीत, ते येतात लिंक्स घेऊन. हो, एक साधी दिसणारी लिंक जी आपल्या फोनवर येते, ती एखाद्या धारदार शस्त्रापेक्षाही जास्त धोकादायक ठरू शकते. फरक अगदी स्पष्ट आहे, नाही का? पूर्वी शस्त्र होतं चाकू, ज्यामुळे शारीरिक इजा व्हायची. आजचं शस्त्र आहे एक लिंक, जी डिजिटल फसवणूक करते. म्हणजे पूर्वी धोका समोर दिसायचा, आता तो अदृश्य आहे. आणि म्हणूनच या अदृश्य धोक्यामुळे सावधगिरी बाळगणं खूप म्हणजे खूपच महत्त्वाचं झालं आहे. तर चोर बदलले आणि त्यांची शस्त्रही बदलली. हे जे युद्धाचं मैदान आहे ना, ते आता रस्त्यांवरून आपल्या मोबाईल आणि कम्प्युटरच्या स्क्रीनवर शिफ्ट झालंय. चला मग बघूया या डिजिटल चोरांनी वापरलेली दोन सगळ्यात धोकादायक शस्त्र कोणती आहेत. पहिला आणि सगळ्यात मोठा धोका आहे रिमोट कंट्रोल. जरा विचार करा, आपला स्वतःचा फोन ज्यावर आपण इतका विश्वास ठेवतो, तोच जर आपल्या विरोधात काम करायला लागला तर? ही कल्पनाच किती भीतीदायक आहे. पण प्रश्न हाच आहे की आपला फोन आपला शत्रू कसा बनू शकतो, नाही का? यामागचं तंत्रज्ञान तसं साधं आहे, पण त्याचे परिणाम खूपच घातक आहेत. हे स्कॅमर्स एका विशिष्ट पद्धतीने काम करतात.
हे सगळं घडतं कसं ते पाहूया. सुरुवात होते एका फोन कॉलने. पलीकडून बोलणारी व्यक्ती सांगते की ती बँकेतून बोलतीये. मग KYC verification किंवा असंच काहीतरी महत्त्वाचं कारण सांगितलं जातं. आणि मग सांगितलं जातं की एक ॲप डाउनलोड करा, AnyDesk एखादं रिमोट ॲक्सेस ॲप. आता गंमत बघा, एकदा का हे ॲप फोनमध्ये आलं की त्या व्यक्तीच्या नकळत त्यांच्या फोनचा पूर्ण कंट्रोल, हो, पूर्ण कंट्रोल त्या स्कॅमरकडे जातो. आणि मग काय, बँक खाते रिकामा व्हायला वेळ लागत नाही.
आता वळूया दुसऱ्या प्रकारच्या हल्ल्याकडे, जो जास्त भावनिक आणि वैयक्तिक आहे. तो म्हणजे बोलणारं AI. हो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. यात जो आवाज ऐकू येतो तो कदाचित खरा नसतोच, तो मशीननी बनवलेला असतो.
कल्पना करा की एखाद्या व्यक्तीला फोन येतो आणि पलीकडून त्याच्या जवळच्या माणसाचा घाबरलेला आवाज येतो. तो मदतीसाठी विनवणी करतोय, पण तो आवाज खरंच त्या व्यक्तीचा आहे का? AIमुळे हा प्रश्न आता खूपच गंभीर बनला आहे.
हे खूपच धोकादायक आहे. स्कॅमर्स काय करतात, तर कुटुंबातल्या एखाद्या सदस्याच्या आवाजाची हुबेहूब नक्कल करण्यासाठी AI वापरतात. मग त्या बनावट आवाजात एक घाबरून टाकणारा फोन येतो आणि त्यात तातडीने पैशांची मागणी केली जाते. आपली जवळची व्यक्ती संकटात आहे या भावनेनं माणसं क्षणाचाही विचार न करता पैसे ट्रान्सफर करतात आणि नंतर कळतं की त्यांची फसवणूक झाली आहे.
पण थांबा, या सगळ्या धोक्यांची माहिती ऐकून घाबरून जायची काहीच गरज नाही. कारण या डिजिटल चोरांपासून स्वतःला वाचवण्यासाठी एक सुरक्षा कवच आहे. गरज आहे फक्त काही साधे नियम पाळण्याची.
हे आहेत ते तीन सुवर्ण नियम, अगदी मनात कोरून ठेवण्यासारखे. पहिला, अनोळखी टेक्स्ट किंवा ईमेलमधून आलेल्या लिंकवर कधीही कधीही क्लिक करू नये. दुसरा, फोनवर कोणीही सांगत असेल, मग तो स्वतःला बँकेचा मॅनेजर का सांगेना, त्याच्या सांगण्यावरून कोणतंही ॲप डाउनलोड करू नये. आणि तिसरा, पैशांची किंवा माहितीची मागणी करणारा फोन आला की तो लगेच कट करायचा आणि आपल्याला माहीत असलेल्या दुसऱ्या विश्वसनीय नंबरवर फोन करून खात्री करायची.
ही सगळ्यात प्रभावी पद्धत आहे, लक्षात ठेवा. मनात थोडी जरी शंका आली की समोरच्याचं काहीही न ऐकता फोन ठेवून द्यायचा आणि आपल्याला जो खरा नंबर माहीत आहे त्यावर परत कॉल करायचा. बँकेचा नंबर हवा असेल तर तो बँकेच्या अधिकृत वेबसाईटवरूनच घ्यायचा.
आणि जाता जाता एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी. कोणत्याही अनोळखी ॲप वर किंवा लिंकवर आपल्या आईपेक्षा जास्त विश्वास कधीच ठेवायचा नाही. ही एक सोपी पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. सतर्क रहा, सुरक्षित रहा.